काय मग मंडळी, आज बैलपोळा आहे. तुम्ही केला का बैलपोळा साजरा? मी तर करते बाबा बैलपोळा साजरा. जसं की आला re आला बैलपोळा आला, आपल्या सर्जा राजाचा खूप मोठा सण आला. तसंच आपल्या गावाकडे तर खूप छान प्रकारे हा सण साजरा केला जातो. बैलांना सजवल्या जातं, बैलपोळा भरवला जातो, बैलपोळा फुटला जातो. त्याच्यानंतर बैल आपल्या दारामध्ये आले की आपण त्यांची छानपैकी पाय धुवून टीका वगैरे लावून पूजा करतो. पूजा केल्यानंतर त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य भरवतो. अशाच गावाकडे आपण पूजा करतो, तशीच आता आपण छोटीशी पूजा घरी करणार आहोत. तर आता आमच्याकडे कशी पूजा करतात मी सेम तशी पूजा करणार आहे. तर तुमच्याकडे कशी पूजा करतात मला एक कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथं मी छान प्रकारे पूजा करणार आहे. तर मी ते दोन मस्तपैकी सर्जेराजे आणलेले होते. बघा किती छान सर्जेराजे आहेत हे. मला तर खूप आवडले होते, त्याच्यामुळं मी हेच दोन घेतलेले होते. आणि आपण तिथे गणपती बाप्पांनासुद्धा मांडलेला आहे. आता छान प्रकारे मी इथे पूजा मांडून घेणार आहे. मला पानाची आणि झेंडूच्या फुलाने डेकोरेट करायला खूप आवडतं, त्याच्यामुळे इथे मी पानं आणि झेंडूच्या फुलाचा यूज करणार आहे डेकोरेशनसाठी. आता छानपैकी डेकोरेट झालेली आहे आपली पूजासुद्धा. आणि मी ते गव्हाचा तांदूळाचासुद्धा यूज केलेला आहे पूजामध्ये. आमच्याकडे गव्हाचा आणि तांदूळाचाच यूज करतात पूजा करताना बैलपोळ्याची. तर अशाच प्रकारे मी पूजा करून घेतलेली आहे बैलपोळ्याची. छान प्रकारे झेंडूच्या फुलाने डेकोरेट केलं आणि डेकोरेट झाल्यानंतर दिवा वगैरे लावून घेतला त्यांच्यासमोर मस्तपैकी. दिवा लावणं झाल्यानंतर म्हटलं आता छोटीशी रांगोळी काढावं. छोटीशी रांगोळीसुद्धा काढायला घेतली. छोटीशी रांगोळी काढून घेतली मस्तपैकी. मला रांगोळी काढायला खूप आवडतं, त्याच्यामुळे मला रांगोळी लागतेच काढायला. तर रांगोळीसुद्धा काढून घेतली मस्तपैकी. तर रांगोळी काढणं झाल्यानंतर मी थोड्या वेळाने छान मुंडवळ्या बनवल्या होत्या त्यांच्यासाठी, छोट्या छोट्या पिठाच्या. बघा किती छान आहेत, छोट्या छोट्याच एकदम गोल गोल, त्यासुद्धा घालून दिल्या. आणि त्याच्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य बनवला त्यांच्यासाठी. पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा दाखवून दिला. छोटे दोन दिवे केले, त्याच्यामध्ये सार, पुरणपोळी, भात वगैरे सर्व होतं. कशी वाटली माझी पूजा?